हरे कृष्णा. तर भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मम भूत जीव लोके जीवभूत सनातन. प्रत्येक जीव हा माझा शाश्वत अंश आहे. तर जसे भगवंत आनंदमय आहेत, शाश्वत आहेत, ज्ञानानं परिपूर्ण आहेत, आणि आपण भगवंतांचा अंश असल्या कारणानं आपणही शाश्वत, ज्ञानानं परिपूर्ण, आनंदमय आहोत. पण आपण भगवंतांना विमुख होऊन इथे आल्यामुळे आपण ती स्थिती प्राप्त नाही करू शकत, सतत आपण दुःखामध्ये आहोत. तर भगवंत शाश्वत भोगता आहेत, शाश्वत नियंत्रक आहेत, पण आपण काय आहोत? नियंत्रित आहोत, कंट्रोल्ड आहोत. तर मग आपण जर भगवंतांशी कॉपरेट केलं तर आपण सतत आनंदित राहू शकतो. हरे कृष्ण.